नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण पाहणार आहोत ब्रेड सँडविच. त्यासाठी मैत्रिणींनो मी बीट आणि बटाटा हा एकत्र शिजवून घेतला आहे आणि टॅमॅटो, गाजर, कांदा हे पहा, हे अशा पद्धतीने मी घेतलं आहे. तर या मैत्रिणी यामध्ये ढोबळी मिरची, काकडी असंही घालतात, पण तो आपल्याला जे शक्य घरात आहे ते आपण घालू शकतो. तर हे पहा, हे अशा पद्धतीने मी स्लाईस करून घेतले आहेत. गाजर खिसून घेतलं आहे आणि त्यासाठी चटणी आणि मीठ. मैत्रिणी यामध्ये आपण चीज घालू शकतो, हिरवी चटणी वापरू शकतो, बरेच प्रकार आपण यामध्ये वापरू शकतो, पण आपल्या घरी जे आहेत त्यामध्ये आपण हे करणार आहोत. तर हे पहा, मी ही चटणी ब्रेडवर लावून घेतली, परत मीठ टाकलं आणि हे आता अशा पद्धतीने मैत्रिणींनो ह्या स्लाईस मी ठेवते. मैत्रिणींनो, जेव्हा आपण हे घरात कुठलाही पदार्थ आपण जेव्हा घरात करून बघतो किंवा घरात हे करतो तर त्याची चव वेगळीच असते. तर मैत्रिणींनो हे पहा, हे अशा पद्धतीने हे मी बटाटा आता त्याच्यावर ठेवते. आता हा कांदा घेतला आहे. मैत्रिणींनो, हे सँडविच बऱ्याच जणांनी खाल्लंही असेल, बाहेर बाहेर भरपूर प्रकार असतात, पण मैत्रिणींनो जे आपण घरात करतो त्याचा आनंद तर खूप वेगळाच असतो. त्यामुळे हे पहा, हे अशा पद्धतीने केल्यानंतर हे पहा, आता बीट मी ठेवते. मैत्रिणींनो, असं तर आपण सेपरेट असं बीट किंवा टॅमॅटो घेऊन खात नाही, त्यामुळे अशा ह्या सँडविचमुळे तरी आपल्या हे पोटात जाईल हा हेतू. तर हे पहा, लहान मुलं तर मैत्रिणींनो आवडीने हे खातीलच, पण मोठेही खूप आवडीने खातील. हे पहा मैत्रिणींनो, हे असं मी मांडून घेतलं आहे. आता परत एकदा त्याच्यावरून चटणी थोडीशी आणि चवीला मीठ, हे पहा अशा पद्धतीने मी टाकून घेतलं आहे. आता हे दुसरं ब्रेडचं स्लाइस त्याच्यावर ठेवायची, थोडा दाब द्यायचा आणि तव्याला हे पहा अशा पद्धतीने तव्यावर तूप टाकून जे आपण हे केलं आहे तो ब्रेड घेऊन अशा पद्धतीने त्याच्यावर दाब देऊन, दाब कशासाठी मैत्रिणींनो की ते व्यवस्थित असं दाबून बसण्यासाठी, त्यातलं जे आपण घातलं ते हलू नये म्हणून. हे पहा, अशा पद्धतीने परत एकदा तूप टाकलं आहे. मैत्रिणींनो, तूप नसलं तरी चालेल, तेलही तुम्ही घालू शकता. हे अशा पद्धतीने दोन्ही बाजूनी खरपूस असं भाजून घेऊन घ्यायचं. आता हे आपलं सँडविच खाण्यासाठी तयार झालं. व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा. धन्यवाद.